डोंबिवलीतील Pendharkar College व्यवस्थापन मनमानी कारभारा प्रकरणात एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. प्रशासक नियुक्तीला आव्हान देणारी याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. राज्य सरकारकडून प्रशासकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्तीला कॉलेज व्यवस्थापनाचं असह असहकार्य होत आहे असं देखील समोर आलेलं होतं आणि या प्रशासक नियुक्तीला विरोध करण्यात आलेला होता. मात्र या नियुक्तीला विरोध करणारी याचिका ही फेटाळून लावण्यात आलेली आहे. डोंबिवलीतल्या के व्ही पेंढारकर कॉलेजमधील व्यवस्थापनाच्या मनमानी कारभाराला चाप लावण्यासाठी राज्य सरकारनं प्रशासकाच्या केलेल्या नियुक्तीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर देसाई आणि सचिव प्रशांत राव यांनी ही याचिका दाखल केली होती. राज्य सरकारनं कॉलेजवर शिक्षण महासंचालक डॉक्टर विजय नारखेडे यांची प्रशासक म्हणून एकोणतीस एप्रिलला नियुक्ती केलेली आहे. प्रशासकाच्या नियुक्तीनंतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना दिलासा मिळालाय. पहिल्या दिवसापासून या आधीचं व्यवस्थापन प्रशासकांना असहकार्य करत आहे, ते त्यांची नियुक्ती मान्य करणार त्या करण्यास तयार नाहीये.
Zee चोवीस तास.